नमस्कार मित्रांनो, कसे आस? बरे आस ना? व्हिडिओ टाकूक जरा उशीर झालो, पण एकदाचो बाबानू इलो व्हिडिओ. रविवारी घरात बसान बसान कंटाळा इल्लो. मग पप्पा म्हणाले, चल तुका गाडयेवरना फिरवून हाणतय. गाडयेचं नाव घेताच मी उडये मारीत गाडीवर बसलोय. आम्ही गाडी रस्त्यावर घेतलं. कच्च्या रस्त्यानच हळूहळू आम्ही जंगलात जाऊन पोचलो. ह्या असा आमचा माळरान. हय आज आम्ही रानातले गावठी भाजे गोळा करूक इलो. या माळरानाबद्दल तुमका माझ्यापेक्षा माझे पप्पाच चांगली माहिती देतील. चला मग तेंका भेटाया.
वाडावडील आजोबांच्या काळात हयसर हरकान हरकान करा. हरकान म्हणजे तिळी, कुळीत, उडीद अशी वेगवेगळ्या प्रकारची पिकं घेतली जायची या माळावर. आज हे माळ कसे ओस पडत चालले आहे, शेती ओस पडत चालली, त्या माळ त्याच्या आधी आता हळू शेतीसुद्धा ओस पडत चालली आहे. आणि ह्या ह्याच्यातून वर्षभर त्यांचा खा म्हणजे जे जेवण आपण बनवतो, जेवणाबरोबर जे आपल्याला जे भाजी म्हणून त्याचा उपयोग केला जाय, तिळकूट केला जाय, कुळथाचं डांगर, कुळथाचा पीठ, तिळाच्या याचा तिळकूट आणि अशा प्रकारचे ते जेवणामध्ये वापरले. त्याच्यामुळे त्यांची प्रकृती कशी धुष्टपुष्ट. आणि हे सगळं खाद्य कसं आहे कंप कंपोस्ट, याला खत बीत काय नाही. त्याचप्रमाणे आता आता हे सर्व ह्या ह्याच्यात निसर्गाने निर्माण केलेल्या सर्व भाज्या आहेत. भाज्या कुरडूची भाजी, भारंगीची भाजी, कुड्याच्या शेंगा, दुसरं ह्या गो गोट्याच्या येल आणि अशा प्र अनेक प्रकारच्या भाज्या ह्या याच्यामध्ये फक्त त्या शोधून काढायला पाहिजे. आणि त्या भाज्या निसर्गाने तयार केलेल्या आहेत, त्या कंपोस्ट भाज्या अशा आहेत. त्या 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 जर आपण खाल्ल्या तर आपली प्रकृती धुष्टपुष्ट होतं, आपल्याला बरो जे बिमारी होतात ते बिमारी होणार नाही. त्या त्याच्या जे सत्व असतं ते आपल्याला चांगलं एक बळ देतं, आपल्याला सशक्त बनवतं, निरोगी बनवतं. हां, गोट्याचा येल जो आहे तो आता मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि ह्या ते रानामध्ये तो काढण्याची सुद्धा एक पद्धत असते. त्याचा वरचा जो तुरा आहे, वरचा कोवळा बघूनच तो तोडायचा.
हा तुरा आहे, ह्याला गोट्याचा येल म्हणतात. आणि जो हा येल कुठे मोडेल तिथपर्यंत, इकडे जर आपण मोडायला गेलो तर मोड हा जून झालेला आहे. आता हा जो मी मोडला इथे तो हा कोवळा आहे, मग तो जिथे मोडेल तिथूनच तो घ्यायचा. हा दुसरा आहे, ह्याला पण तो तसंच जिथे मोडेल तिथे घ्यायचा, पटकन मोडायला पाहिजे, खाली मोडत नाही, मग तो आता वरती मोडायचा. हा म्हणजे त्या कोवळा आणि त्याची भाजी ही व्यवस्थित होणार.
ह्यो असा गोट्याचो वेल. गावातल्यांनी तर बघितल्यानीच असात, पण शहरातल्यांनी बघूक नसात म्हणून दाखवलंय, बाकी काय नाही. या जंगलात आपल्याक अजून भरपूर भाजी दिसते. चला मग ते शोधूया.
हा ह्या येली हा येली ज्या असतात ह्याचा ह्याला जर पाय लागला ह्या तर पाय आपला पूर्ण त्या फाडून टाकतात, यांना खाली काटे असतात. हे मोठे आहे म्हणजे ह्याला चांगला पोषक झालेला आहे, त्याच्यामुळे याची जे पुढचा तुरा जो आहे तो मजबूत आलेला आहे. तो आता मी जिथे कोवळा असेल तिथे तोडेल, नाही इथे मोडत, इथे पण नाही, इथे हां म्हणजे तिथपर्यंत कोवळा आहे. हा दुसरा आपण तसाच नाही होत, हां मोडला तिथे तो मोडायला पाहिजे. दहा ते पंधरा मिनटामध्ये एवढ्या ह्या गोट्याच्या येली जमा केल्या. म्हणजे आता हे एकत्रित हे आमचंच कंपाऊंड आहे, त्या कंपाऊंडमध्ये कंपाऊंड असल्यामुळे तिथे साफसफाई करत असल्यामुळे ह्या येली एकत्रित चांगल्या प्रकारे अशा एकत्रित मिळाल्या, त्यांना चांगल्या तुऱ्या आल्या होत्या. ती ह्याची गोट्याची येलीची भाजी जमा करायला मग पेरून जर जमा केली जंगलात तेवढी भाजी एक दीड एक दीड तास लागतो. पण इथे मी एकत्रित एकच एक हे आमचं कंपाऊंड आहे त्याच्यात असल्यामुळे आणि त्या कंपाऊंडमध्ये बेनावळ असल्यामुळे तिथे हे एका कंपाऊंडामध्ये जे दहा ते पंधरा मिनटामध्ये हा ही एवढी भाजी मिळाली. याला गोट्याचे वेल म्हणतात. यावर्षी त्याचं जरा प्रमाण कमी आहे. कुड्याचा हां ह्याला आता इथे दोन शेंगा इथे आलेल्या आहेत. ह्या ज्या ह्या ज्या शेंगा आहेत ह्याला ह्या ह्या कुड्याच्या शेंगा अजून कोवळ्या आहेत, नुकत्या तयार होत आहेत त्या. आणि ह्यासुद्धा शेंगा ही भाजी आपलं रक्त शुद्धीकरणासाठी ही भाजी भयंकर म्हणजे चांगली असते. कुडा जो हा जो आहे तो क ही भाजी क ब कडू जास्त भयंकर कडू असते, ते पिळून वगैरे ते गृहिणी करतात. पण याच्यात जे औषधी गुणधर्म या कुड्यामध्ये आहेत ते याच्या शेंगामध्ये तितके त्याच्या पाळामध्ये सुद्धा कुड्या च्या पाळामध्ये पण आणि त्या शेंगामध्ये सुद्धा भरपूर औषधी गुणधर्म आहेत. म्हणून हे ज्या वनस्पती ज्या आहेत अशा निसर्गाने निर्माण केलेल्या वनस्पती आहेत आणि त्या औषधी गुणधर्म ज्या वनस्पती आहेत त्यांना आज आपण जपलं पाहिजे, त्यांची निगा करायला पाहिजे आणि ह्या वनस्पती जास्तीत जास्त कशा वाढतील याच्याकडे आपण जरा लक्ष दिला पाहिजे. कारण हे आपल्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून ह्या वनस्पती कितीतरी चा चांगल्या आहेत आणि म्हणून यांची जोपासना आपण केली पाहिजे. आणि ह्या ज्या शेंगा मिळतात त्या आपण अवश्य ह्या म ह्या मिरगाचं नक्षत्र जे असतं म्हणजे ह्या नक्षत्रामध्ये त्या येतात आणि त्यावेळी त्या काय नंतर दुसऱ्या नक्षत्रामध्ये हळूहळू ते जून होत जातं. जून झाल्यानंतर त्याच्या आपण ते खाऊ शकत नाही. पण ह्या वर्षी ह्या कुड्यांच्या कुड्या शेंगा कमी आहेत आणि या यंदाचं वर्ष जे आहे ते फळफळामध्ये स सर्वच कमी, काजू जसे कमी, आटकं कमी, आंबा कमी, त्याप्रमाणे या शेंगा पण त्याचप्रमाणे किरकोळ आहेत. कुठेतरी पंचवीस तीस पुढे तुम्ही फिरलात तर तुम्हाला त्या शंभर शेंगा मिळतील अशी त्याची कारण त्या दिवशी मी जशा शेंगा काढल्या तर असेच कुड्या बरेचसे फिरून त्या शंभर शेंगा त्या तयार झाल्या. म्हणजे यावर्षीसुद्धा त्यांचं पीक कमी आहे. पण या वनस्पती आपण ह्या वनस्पती आपण त्या जोपासना करायला पाहिजे. यांची लागवड काय आपण करत नाही, निसर्ग तयार करतो, पण त्या राखल्या पाहिजे. जंगल आहे एवढं हे असं घनदाट, असं पुढे पुढे घनदाट जंगल आहे आणि पावसामध्ये याच्यामध्ये म्हणजे असा रात्रीसारखाच अंधार असतो. म्हणजे आतमध्ये जरी कोण मित्र पाणी असला तरी शेतकरीला किंवा इतर कोण मा पावसाला सुद्धा तो दिसणार नाही. एवढं हे असं मोठं हे जंगल आहे, घनदाट घनदाट असं जंगल.
चला मग या जंगलाच्या आतमध्ये जाऊन बघूया. चला. किती दाट आहे या जंगल, दुपार असून सुद्धा किती अंधारा.
हे जे इसकलेलं दिसतं हे खाली खाली हे हे रानडुकराने हे रात्री इसकलेलं आहे. ते आपलं खाद्य इथे स्वतः मुंडल्या किंवा गांडूळ बिंडूळ असं काय असतं ना, ते हे असं हे इसकून हे खातात. म्हणजे आज रात्री इथे ही रानडुकरं इथे येऊन गेली आहेत. म्हणजे असे प्राणी ह्या जंगलात असतात.
ह्यो तर पार्ट वनच होतो. तुमका जर हेचो पार्ट टू हवो असा तर कमेंट सेक्शनमध्ये पार्ट टू टाईप करा आणि ह्यो व्हिडिओ तुमका आवडलो असा तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.